दिवस ज्या वेळेला उजेडतो ना, सगळ्या गावातील महिला एकमेकीला म्हणतात, अगं चला, सहा महिन्याची असताना आई मरण पावली बिचारीची, आपण तिची आई होऊ, आपल्या लेकीप्रमाणे तिचं लग्न लावू, काही कमी पडून द्यायचं नाही बिचारीला. सगळ्या गावातील महिला धावून आल्या गड्या, पाटलिनीपासून तर गावातील झोपडपट्टीतील महिलापर्यंत सगळ्या मावल्या धावून आल्या. लग्न सोहळा विवाह संपन्न झाला चांगला. सणाईचे स्वर सुरू होतात आणि एकमेकीला महिला म्हणतात, काय ग, आपल्याला जेवढं सहकार्य करता आलं तेवढं आपण सहकार्य केलं, पण ही पोरगी ज्या वेळेला बापाजवळ जाईन, बापाचं दर्शन घेईल आणि येते पप्पा म्हणेल, त्यावेळेला हा बाप कसा सहन करेल. पोरगी कुणाचीही असून द्या गड्या, सगळ्यात वाईट प्रसंग लेकीला वाट लावताना आहे गड्या. कितीही दगडाच्या काळजाचा बाप असू द्या गड्या, एकुलता एक पोरीला वाट लावताना रडल्याशिवाय राहत नाही. रडावंच लागतं गड्या बापाला. बाप कधी रडत नाही, पण लेकीला वाट लावताना रडल्याशिवाय राहत नाही. खरं सांगू का, ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा, ज्याला डोळा नाही ना त्याला डोळ्याची किंमत विचारा. एक नेत्र जरी का फुटला, लाखाचा खर्च जरी केला, अर्थात ज्याला डोळा नाही त्याला डोळ्याची किंमत विचारा, ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा, आणि मायबाप हो, ज्याच्या जीवनातील बाप गेला ना त्याला बापाची किंमत विचारा. बाप बापासारखं जगामध्ये दैवत नाही हो. असं तर तसं तर पाहिलं बापाविषयी जास्त कुणी बोलत नाही. बघा, भारताला माता म्हणतात, पांडुरंगाला विठाई म्हणतात, ज्ञानोबरायला माऊली म्हणतात. अर्थात सगळ्या आईच्या उपमा दिल्या गेलेल्या आहेत. एखाद्या पोराला जर शाळेमध्ये कविता लिहायला सांगितली ना, तो कविता सुद्धा आईवरती लिहितो, निबंध सुद्धा आईवरती लिहितो. सगळं कौतुक आईचं केलं जातं. बघा तुम्ही, बापाचं कौतुक बापाचं कौतुक करण्यासाठी कोणी धजवत नाही हो. बरं, कौतुक तरी का करणार? बाप पाहत असताना आपण नेहमी रागीट, संतापी, चिडचिड करणारा, रागराग करणारा, मारझोड करणारा बाप असाच आपण पाहिलाय.
बघा, लेकराला आई नेहमी सांगत असते, बाळा तिकडे जाऊ नको बाबा मारतील, इकडे जाऊ नको बाबा मारतील, ते खाऊ नको बाबा मारतील, बाबा मारतील, बाबा मारतील. त्या लेकराच्या कानावर तेवढे शब्द पडतात आणि ते पोरग विचार करतं, बाबा काय फक्त मारण्यासाठी आहे काय? बघा, लेकरू सगळ्या आपल्या अंतकरणातील गोष्टींना, मनातील गोष्टी आईला सांगतं मन मोकळेपणाने, पण बापाजवळ मन मोकळं कधीच करत नाही. का बरं? त्याचं कारण एक आहे, आईचं प्रेम दिसतंय हो, पण बापाचं प्रेम दिसत नाही. आई आणि वडील आहे ना, आई हे पडद्याच्या समोरचं पात्र आहे आणि बाप जो आहे ना माई बाप, तो पडद्याच्या पाठीमागचा अभिनय करणारा पात्र आहे. आईचं प्रेम दिसतं गड्या. बघा, मुलीचं जर लग्न जमत नसेल ना, माय चुलीसमोर भाकरी करत असताना रडत असते, चिंता करत असते, काळजी करत असते, माझ्या लेकीचं लग्न जमत नाही. रडणारी ती माय, लेकीसाठी रडणारी माय सगळ्याला दिसते गड्या, पण माझ्या लेकीचं लग्न झालं पाहिजे याच्यासाठी नातेवाईकाचे दरवाजे फिरणारा बाप आपल्याला कधीच दिसत नाही. रामप्रभूला चौदा वर्षाचा वनवास झाला म्हणून कौशल्या माता रडणारी सगळ्याला दिसली गड्या. रोज तिचा डब्बा बनवायचा, शाळेतून आणायचा. बघता बघता पोरगी शाळेमध्ये जायला लागली. बघता बघता पोरगी पदवीधर झाली हो. शिकलेली मुलगी आहे, गोरी गोमटी आहे. आणि एक दिवस पोरीला पाहायला पाहुणे आले. शिकलेली असल्यामुळे, गोरी गोमटी असल्यामुळे पहिल्याच भेटीमध्ये पाहुण्याने पसंत केलं पोरीला. आता माऊल्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही कडे. बापाचं काय लेकीवर प्रेम असतं हे आपल्याला कळल. त्या पाहुण्याला सोडायला बाप बस स्टँडवर जातो, पाहुण्याला गाडीमध्ये बसवून देतो आणि घराच्या दिशेने निघतो ना, प्रत्येक पावला गणेश बापाला आपलं घर दिसत आणि मनामध्ये बाप विचार करतो, माझ्या ताईला श्रीमंत सासर मिळालं, माझ्या ताईचं कल्याण झालं. पण मनामध्ये विचार करतो बाप, आता माझ्या दुर्दैवाच्या घराला माझ्या लेकीचं माझ्या ताईचं लग्न झालं की कायमचं कुलूप लागणार. माझ्या ताईचं लग्न झालं की मला कोण विचारणार चहा पिला का म्हणून, जेवला का म्हणून कोण विचारणार माझी ताई गेल्याच्या नंतर. बाप घरी येतो रडत, पण पोरी समोर कसं रडावं गड्या. बाप लेकराजवळ कधीच रडत नाही, आपलं दुःख व्यक्त करत नाही गड्या. आपल्या खोलीमध्ये जातो, उशीमध्ये तोंड खुपसू खुपसू रडतो बाप. इकडं सुद्धा पोरगी काळजी करते का आता एक महिन्याने माझं लग्न, आणि एक महिन्याने माझं लग्न झाल्याच्या नंतर माझ्या बापाची भिकाऱ्यासारखी अवस्था होणार. कारण बावीस वर्षामध्ये बाप कधी मुलीशिवाय जेवला नव्हता आणि मुलगी कधी बापाशिवाय जेवली नव्हती हो. आणि पोरीने विचार केला, एक महिन्यामध्ये आता माझ्या बापाच्या आवडी निवडाचे पदार्थ बनवून मी माझ्या बापाला खाऊ घालणार पोटभर. स्वयंपाक करते, दोन ताट बनवते आणि बापाला आवाज देते, बाबा चला जेवायला. रडतच आवाज देते. तसा बाप जेवायला येतो, दोन ताट समोर ठेवलेले, ताटातील पदार्थ पाण्याऐवजी एकमेकाच्या तोंडाकडे बघतात, ताट बाजूला ढकलून देतात आणि एकमेकाच्या गळ्याला बिलगून रडायला सुरुवात करतात. एक महिना असा रडण्यामध्ये जातो, लग्नाचा दिवस उजेडतो. लग्नाचा दिवस ज्या वेळेला उजेडतो ना, सगळ्या गावातील महिला एकमेकीला म्हणतात, अगं चला, सहा महिन्याच्या असताना आई मरण पावली बिचारीची, आपण तिची आई होऊ, आपल्या लेकीप्रमाणे तिचं लग्न लावू, काही कमी पडून द्यायचं नाही बिचारीला. सगळ्या गावातील महिला धावून आल्या गड्या. पाटलिनीपासून तर गावातील झोपडपट्टीतील महिलापर्यंत सगळ्या मावल्या धावून आल्या. लग्न सोहळा विवाह संपन्न झाला चांगला. सणाईचे स्वर सुरू होतात आणि एकमेकीला महिला म्हणतात, काय ग, आपल्याला जेवढं सहकार्य करता आलं तेवढं आपण सहकार्य केलं, पण ही पोरगी ज्या वेळेला बापाजवळ जाईन, बापाचं दर्शन घेईल आणि येते पप्पा म्हणेल, त्यावेळेला हा बाप कसा सहन करेल. पोरगी कुणाचीही असून द्या गड्या, सगळ्यात वाईट प्रसंग लेकीला वाट लावताना आहे गड्या. कितीही दगडाच्या काळजाचा बाप असू द्या गड्या, एकुलता एक पोरीला वाट लावताना रडल्याशिवाय राहत नाही. रडावंच लागतं गड्या बापाला. बाप कधी रडत नाही, पण लेकीला वाट लावताना रडल्याशिवाय राहत नाही. एखाद्या मुलीला मावशी असते, आत्या असते, काकू असते, काका असतात, पण या पोरीला एकटा बाप आणि एकटी पोरगी जो. बघता बघता ती पोरगी बापाच्या दर्शनासाठी जाते, बापाच्या चरणावर मस्तक ठेवून दर्शन घेते, तरी बापाचं लक्ष नाही. दगडाच्या मूर्तीसारखा शून्यात नजर लावून बसलेला बाप. पोरगी उठते बर का, बापाचं दर्शन घेते आणि बापाच्या जवळ येते आणि म्हणते, बाबा काय झालंय हो बाबा तुम्हाला, तुम्ही बोलत का नाहीत माझ्याशी, मी तुमच्या समोर उभे.
बापाचं लक्षच नाही हो. माय जसा लेकराच्या तोंडावरून हात फिरवते तशी ती पोरगी आपल्या बापाच्या तोंडावरून हात फिरवते, सांगते, बाबा वेळच्या वेळेला जेवण करत जा बाबा, हो बाबा वेळच्या वेळेला गोळ्या घेत जा बाबा, माझी काळजी करू नका बाबा. त्या सासरामध्ये जाते ना आता, त्या सासरामध्ये मरेल पण मरेपर्यंत एक सुद्धा तुमच्याकडे दुःखाचा निरोप पाठवणार नाही बाबा. तुमची लेक म्हणून माझा स्वीकार करा आणि बाबा येते. असं म्हटल्याबरोबर तो बाप आपलं तोंड फिरवतो आणि शेजारच्या भिंतीवर दान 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 टेंगुळ येईपर्यंत आपलं डोकं बदडून घेतो गड्या. पोरगी म्हणते, बाबा असं नका करू, बाबा असं काय करताय, वेळच्या वेळेला गोळ्या घेत जा बाबा, माझी काळजी करू नका. पण बाप काय म्हणतो ऐका मावल्यांनो, बाप म्हणतो, ताई माझी काळजी करू नको गड्या, तू आता तुझा बाप मेला म्हणून समज. बाबा असं नका बोलू. ताई तुला एक गोष्ट सांगतो गड्या, तुझ्या आईला जाऊन आज बावीस तेवीस वर्ष झालं, तुझ्या आईची एक आठवण सांगतो. तुझी आई मरण पावली, दहाव्याचा कार्यक्रम झाला आणि तुला पाळण्यामध्ये झोपी घातलं आणि पांडुरंगाच्या मंदिरामध्ये गेलो आणि पांडुरंगाला प्रार्थना केली, पांडुरंगा तुला धन दौलत मागायसाठी आलो नाही गड्या पांडुरंगा, माझ्या लेकीचं लग्न होईपर्यंत मला जिवंत ठेव. हे ताई, पांडुरंगाने माझी प्रार्थना मान्य केली, तुझा बाप मेला म्हणून समज. पोरगी म्हणते, बाबा असं नका बोलू, माझ्या आईला जाऊन बावीस तेवीस वर्ष झालं बाबा, किती लळा किती प्रेम मला दिलं हो. बावीस वर्षामध्ये मला एकदाही माझ्या आईची आठवण येऊन दिली नाही, एवढं प्रेम तुम्ही बाबा माझ्यावर केलं, बाबा माझ्यासाठी जिवंत राहा. कशाबद्दल सांगितलं? बापाचा आणि मुलीचा निस्वार्थ प्रेमाचा संबंध आहे महाराज. बाप आयुष्यभर खस्ता खातो ना, तो आपल्यासाठी खातो गड्या. बाप स्वतःसाठी कधीच काही करत नाही. स्वतः जे भोगलंय ना ते माझ्या लेकराला भोगायला नाही आलं पाहिजे गड्या दुःख, ते त्यांचं जीवन सुखी. आयुष्यभर चिंता जो करतो ना तो लेकरांची करतो, कुटुंबाची बाप करतो. बाप रडत नाही का बरं? त्याचं कारण एकच आहे गड्या, माया त्याच्या घरावर खूप असते, खूप प्रेम असतं गड्या महाराज. बाप स्वतः फाटके तुटके कपडे घालेल पण माझ्या लेकराचा संसार चांगला उभा राहिला पाहिजे याच्यासाठी आयुष्यभर चिंता करतो. हरी पोरामधी माया त्याच्या काळ्या मेघावानी दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. बाप समजायला खूप कठीण आहे बरं का. आज आमच्या दादांचं काय नाव, जयेश दादा आणि योगेश दादा यांचा बाप गेलाय आणि त्या आमच्या आई साहेबांचा पती गेलाय गड्या. ही बापाची आठवण, बाबाची आठवण नेहमी त्यांना सतावत असते गड्या. आमच्या आई साहेबांनी जर एखादी भाजी करायला घेतली ना आणि लक्षात आलं की माझ्या मालकाला लय आवडायची गड्या, टचकन डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहत नाही त्यांच्या. पोरं सुद्धा विचार करत असतील, ज्या वेळेला एखाद्या खुर्चीवर आपला बाप येऊन बसत होता ना, त्या खुर्चीकडे पाहिलं की टचकन डोळ्यात पाणी येतं. आमचे नाना इथं आले की या खुर्चीवर बसायचे. बापाच्या जेवढ्याही आवडी निवडीच्या वस्तू आहेत, कलर जरी एखादा पाहिला ना, बापाची लगेच आठवण येते दादांना. कारण बाप हा कुटुंबाचा आधार असतो गड्या. म्हणून कुणाचा बाप जाऊ नये गड्या. बाप घराच्या दरवाजात बसलेला असू द्या गड्या, म्हातारा बाप असू द्या, घराकर वाकडी नजर कुडून कुणाची पाहायची हिंमत होत नाही महाराज. म्हणून या कुटुंबातील खऱ्या अर्थाने बाप नावाचं छत्र गेलंय. भगवंताकडे एकच आपण प्रार्थना करूया सगळे मिळून की या दोन्ही चिरंजीवाला, या परिवाराला माय बापाचा आश्रय देऊन भगवंता हे पांडुरंगा यांचा सांभाळ कर आणि या दुःखातून यांना सावर. विठ्ठल.